नाममात्र सैन्यसुद्धा नसलेला सेनापती ashwatthama, ज्याच्याजवळ नावाला चार दोन सैनिकसुद्धा नाहीत असा सेनापती ashwatthama. ashwatthama kauravas चा, दुर्योधनाचा शेवटचा पाचवा सेनापती, ज्याच्याजवळ सैन्यच नाही असा हा ashwatthama शेवटचा सेनापती. कारण अठराव्या दिवशी shalya पडल्यानंतर संपूर्ण कौरव सेना धारातीर्थी, kurukshetra वर धारातीर्थी पडली होती आणि आता सैनिक kauravas च्याकडं, दुर्योधनाकडं अजिबातच सैनिक, थोडेसुद्धा सैनिक उरले नव्हते. आणि अशा वेळी अश्वत्थाम्यानं दुर्योधनाकडून स्वतःला सेनापती पदाचा अभिषेक करवून घेतला. मरणासन्न दुर्योधनाकडून त्यानं स्वतःला सेनापती पदाचा अभिषेक करून घेतला. त्याला कारण होतं, त्याला pandavas च्यावर अन्यायानं युद्ध करणाऱ्या pandavas च्यावर सूड घ्यायचा होता. त्याच्या मित्रावर म्हणजे दुर्योधनावर पांडवांनी अन्यायानं युद्ध त्याच्याशी केलेलं होतं आणि आपल्या मित्राशी अन्यायानं युद्ध करणाऱ्या भीमाचा आणि इतर पांडवांचा त्याला सूड घ्यायचा होताच. शिवाय त्याचा पिता द्रोण, आचार्य द्रोण यांच्या वध सुद्धा पांडवांनी कपट करून, धृष्टद्युम्नानं कपट करून, श्रीकृष्णानं कपट करून त्याचा सुद्धा, गुरु द्रोणांचा सुद्धा कपटानंच, अन्यायानंच वध करण्यात आलेला होता. जेव्हा kurukshetra वर युद्ध सुरू होतं त्यावेळी आचार्य द्रोण आपणाला आटपत नाहीत. त्यांच्या शौर्यापुढं आणि त्यांच्या युद्धनीतीपुढं आपला पराभव होतो आहे. आपला तिथं अजिबातच आपणाला त्यांच्याशी युद्ध करताना आपण खूपच आपलं सैनिक मरत आहेत हे लक्षात आल्यानंतर श्रीकृष्णाच्या सल्ल्यावरून भीमानं ashwatthama नावाचा हत्ती मारला आणि नंतर दंगा सुरू केला की ashwatthama मेला. जेव्हा ही बातमी किंवा हा दंगा आचार्य द्रोणांच्या कानावर पडला तेव्हा त्यांना समजेना की खरोखरच ashwatthama मेला की काय, आपला पुत्र मरण पावला की काय. आता हे खरं आहे की खोटं आहे हे अगदी खात्रीशीरपणे कळावं म्हणून आचार्य द्रोणाने युधिष्ठिराला विचारलं की खरोखरच ashwatthama मेला की काय. आणि yudhishthir आपल्याशीच काय कुणाशीच कधीच खोटं बोलणार नाही याची त्यांना खात्री होती. त्यामुळं त्यांनी अश्वत्थाम्याच्या मरणाबद्दल युधिष्ठिराला विचारलं. तेव्हा कृष्णाच्या सल्ल्यावरूनच yudhishthir सुद्धा संदिग्ध बोलला. तो खोटं बोलला म्हणावं लागेल किंवा संदिग्ध बोलला असं म्हणावं लागेल. तो म्हणाला की ashwatthama मेला ही गोष्ट खरी आहे, हत्ती की माणूस हे मात्र माहीत नव्हतं, हे मात्र माहीत नाही. खरं तर yudhishthir खोटं बोलत होता. त्याला माहीत होतं की ashwatthama नावाचा हत्ती मरण पावलेला आहे, पण तो श्रीकृष्णाच्या सल्ल्यावरूनच आचार्य द्रोणाशी खोटं बोलला. आणि आचार्य द्रोणांना आचार्य द्रोणांनी हत्ती मेला की माणूस हे माहीत नाही हे पुढचे शब्द युधिष्ठिराचे त्यांनी ऐकलेच नाही. त्यांनी फक्त युधिष्ठिराचे पहिले शब्द ashwatthama मेला ही गोष्ट खरी आहे एवढेच शब्द ऐकले आणि ते अत्यंत दुःखी झाले आणि त्यांनी रथामध्येच आपली शस्त्र खाली ठेवली आणि ते समाधिस्थ झाले. आणि ही संधी साधून धृष्टद्युम्नानं आचार्य द्रोणांचं शिर धडावेगळं केलं. खरं तर निशस्त्र योद्ध्यावर हल्ला करायचा नाही, त्याच्यावर शस्त्र उगारायचं नाही, हा युद्धाचा नियम होता. पण युद्धाचा नियम मोडून धृष्टद्युम्नानं आचार्य द्रोणांचा वध केला. आणि हे जेव्हा अश्वत्थाम्याला समजलं तेव्हा त्याला साहजिकच क्रोध आला. श्रीकृष्णाचाही क्रोध आला आणि धृष्टद्युम्नाचा आणि पांडवांचाही क्रोध आला, खोटं बोलणाऱ्या युधिष्ठिराचाही क्रोध आला. आणि त्यानंतर आता shalya पडला. shalya अठराव्या दिवसाचा शेवटचा सेनापती होता की ज्याच्याकडं सैन्य होतं अजून शिल्लक. आणि shalya पडल्यानंतर संपूर्ण कौरव सेना kurukshetra वर धारातीर्थी पडली. आणि हे बघितल्यानंतर duryodhan दुःखी झाला आणि तो अविश्रांत मेहनत करत होता, युद्ध करत होता, पण आता तो दुःखी झाला आणि आपलं प्रक्षुब्ध झालेलं मन थोडंसं शांत करावं, थोडीशी विश्रांती घ्यावी म्हणून तो द्वैपायन सरोवराच्या मध्यभागी असलेल्या दलदलीनं युक्त अशा लहानशा बेटावर विश्रांतीसाठी गेला आणि तिथं तो लपून बसला. कदाचित प्राणाच्या भीतीनं, प्राण गमावण्याच्या भीतीनं तो लपून बसला असेल किंवा कदाचित खरोखरच विश्रांती घेण्यासाठी तो या बेटावर, लहानशा बेटावर गेला असेल. आणि पांडव मात्र इकडं दुर्योधनाचा शोध सगळीकडे घेत होते, कारण duryodhan जोपर्यंत त्याचा मृत्यू होत नाही तोपर्यंत या युद्धाचा शेवट झाला असं म्हणताच येणार नव्हतं. मग पांडव त्याचा शोध घेत होते. मग असा शोध घेत असताना त्यांचे गुप्तहेर त्यांचे गुप्तहेर गुप्तहेरांना duryodhan कुठं लपून बसलेला आहे हे समजलं. त्यांच्या त्यांनी त्याला पाहिलं. शिवाय पांडवांना फळं, कंदमुळं किंवा शिकारीचं मांस आणून देणाऱ्या अरण्यातील निषादांना सुद्धा निषाद निषादांच्या दृष्टीत सुद्धा duryodhan पडला आणि त्यांनी पांडवांना, ह्या सगळ्यांनीच पांडवांना दुर्योधनाची लपण्याची जागा सांगितली. तेव्हा श्रीकृष्णासह पांडव, सगळेच पांडव द्वैपायन सरो सरोवराच्या काठाशी आले आणि त्यांनी yudhishthir सोडून इतर सर्व पांडवांनी अत्यंत अर्वाच्य भाषेमध्ये दुर्योधनाला शिवीगाळ सुरू केली. तेव्हा कानाचं पडदं फोडणारी फा फाडणारी, कानाचे पडदे अगदी फाडून भेदून टाकणारी अशी ही अर्वाच्य भाषेतील शिवीगाळ ऐकून duryodhan द्वैपायन सरोवराच्या बेटावरून, त्या बेटावरून, लहानशा बेटावरून द्वैपा द्वैपाय द्वैपायन सरोवराच्या काठाशी आला आणि तो काठाशी आल्यानंतर का तो काठावर आला आणि तो म्हणाला की मी काही मृत्यूच्या भीतीनं सरोवरामध्ये लपून बसलो नव्हतो, तर थोडीशी विश्रांती घ्यावी म्हणून या सरोवराच्या बेटावर जाऊन ल थोडीशी विश्रांती घेत होतो आणि आता मी बाहेर आलेलो आहे. त्यावेळ त्यानंतर युधिष्ठिरानं त्याला त्याच्या पुढं प्रस्ताव ठेवला. तो म्हणाला की आम्हा पाच पांडवापैकी कुणाशीही तू द्वंद्वयुद्ध कर आणि जर तू जिंकलास तर आम्ही अरण्यात निघून जाऊ आणि तू युद्ध जिंकलंस हे मान्य करू, आणि जर तू हरलास तर आम्ही राज्य करू. युधिष्ठिराचा हा प्रस्ताव ऐकून दुर्योधनाच्या चेहऱ्यावर आनंदाची एक छोटीशी छटा उमटली. पण युधिष्ठिराचा हा आत्मघातकी प्रस्ताव श्रीकृष्णाच्या लगेचच लक्षात आला. कारण जर युधिष्ठिराच्या प्रस्तावाप्रमाणे yudhishthir किंवा नकुल सहदेव किंवा अगदी arjun सुद्धा यांच्याशी दुर्योधनानं द्वंद्वयुद्ध, गदायुद्ध करायचं ठरवलं असतं तर त्याच्याशी हे त्याच्या पुढं यापैकी कुणीतरी टिकाव धरू शकलं असतं का? गदायुद्धामध्ये बलरामाचा तो शिष्य होता duryodhan, आणि गदायुद्धामध्ये संपूर्ण आर्यावर्तामध्ये फक्त bhim सोडला तर इतर कुणीही त्याला तुल्यबळ नव्हतं. आणि युधिष्ठिराचे हे आत्मघातकी प्रस्ताव ऐकून yudhishthir या बाबतीत प्रसिद्ध होता. तो आत्मघातकी प्रस्ताव ठेवणं, आत्मघातकी निर्णय घेणं या बाबतीत yudhishthir आधीपासूनच प्रसिद्ध होता. आणि युधिष्ठिराचा हा प्रस्ताव ऐकून shrikrishna लगेचच त्याला तोडत म्हणाला की अरे, हे काय बोलतो आहेस तू युधिष्ठिरा? भीमाची प्रतिज्ञा पूर्ण करण्याच्या आड तू येणार आहेस की काय? भीमानं द्यूत द्यूत प्रसंगी द्यूत सभेमध्येच अशी प्रतिज्ञा केली आहे की तो दुर्योधनाची मांडी फोडेल. शिवाय दुर्योधनांना सुद्धा अनेक वेळा भीमाशी युद्ध करून, गदायुद्ध करून त्याचा पराभव करण्याची अनेक वेळा प्रतिज्ञा केलेली आहे. आणि मग अशा वेळी duryodhan तुम्हा प पांडवापैकी इतर कुणाशी तरी युद्ध कसा करेल, तो भीमाशीच युद्ध करणार. आता दुर्योधनाचा नाईलाज झाला आणि शिवाय तसाही तो मानी राजा होता, त्यामुळं त्यानं भीमाशी युद्ध करण्याचा प्रस्ताव, त्याच्याशी गदायुद्ध करण्याचा प्रस्ताव स्वीकारला. आणि त्यानंतर भीम आणि duryodhan यांचं तुंबळ गदायुद्ध झालं आणि श्रीकृष्णाच्या इशाऱ्याप्रमाणे भीमानं शेवटी दुर्योधनाच्या मांडीवर गदेचा प्रहार केला आणि दुर्योधनाची मांडी फोडली, ती पूर्णपणे चिंबवली आणि duryodhan जमिनीवर प्राणांतिक वेदनांनी तळमळत तडफडत पडला. त्याला तिथंच तसा मरणासा मरण्यासाठी सोडून पांडव आपल्या शिबिराकडे निघून गेले. आता त्यांच्या दृष्टीनं युद्ध संपल्यात जमा होतं, पण खरं तर ते संपलं नव्हतं. त्यानंतर थोड्या वेळानं ashwatthama, कृतवर्मा, यादवापैकी कृतवर्मा आणि कृपाचार्य हे तिघं दुर्योधनाकडे आले आणि ते म्हणाले ते म्हणाले की आम्ही पांडवांचा सूड घेणार आहे. आणि अश्वत्थाम्यानं स्वतःला दुर्योधनाकडून सेनापती पदाचा अभिषेक करून घेतला. आता ते कसे जिंकणार होते, पांडवांचा कसा सूड घेणार होते, हे थोडंसं कोड्यात टाकणारीच याचं उत्तर आहे. कारण त्यांच्याकडे सैनिक नव्हते. पांडवांच्याकडे थोडेफार सैनिक होते, काही हजार सैनिक तरी पांडवांच्याकडे शिल्लक होते. कौरवांच्याकडे अजिबातच, म्हणजे ashwatthama हा जो पाचवा सेनापती झाला त्याच्याकडे अजिबातच सैनिक नव्हते, हे केवळ तीन आणि प्राणांतिक वेदनांनी तळमळत पडलेला duryodhan. आता हे युद्ध कसं जिंकणार होते आणि पांडवांचा सूड कसा घेणार होते, हे याचा विचार करत ashwatthama, कृतवर्मा आणि कृपाचार्य तिथंच झाडाखाली, अरण्यातील झाडाखाली बसले आणि विचारविनिमय करू लागले. त्याचवेळी आता रात्र पडलेली होती. त्याचवेळी अश्वत्थाम्यानं पाहिलं, एक दृश्य पाहिलं की त्यानं पाहिलं की एक घुबड रात्रीच्या अंधारामध्ये का झोपलेल्या निद्रिस्त अशा कावळ्यावर हल्ला करत आहे आणि त्यांना मारून टाकत आहे. हे दृश्य पाहताच अश्वत्थाम्याच्या अश्वत्थाम्याला एक कल्पना सुचली. त्याचा त्यानं योजना आखली की पांडवांना सुद्धा आपण अशा पद्धतीनंच ते निद्रि ते शिबिरामध्ये झोपलेले असतानाच त्यांना मारून टाकायचं. त्यानं ही आपली योजना कृतवर्मा आणि कृपाचार्यांना सांगितली. त्यांनी अर्थातच या गोष्टीला नकार दिला. ते म्हणाले की हे योग्य नाही. पण अश्वत्थाम्याच्या आडमुठेपणामुळं आणि त्याच्या आतताईपणापुढं त्यांचं काही चाललं नाही आणि ते फरफटतच अश्वत्थाम्याच्या पाठीमागून पांडवांच्या शिबिराकडं अंधारामध्ये गेले आणि त्यांनी पांडवांची शिबिरं जाळली. आणि असा दंगा सुरू झाल्यानंतर रात्रीच्या अंधारातच अश्वत्थाम्याने धृष्टद्युम्न आणि पांडव समजून पांडवांच्या पाच पुत्रांना मारून टाकलं आणि आता आपण आपला सूड घेतलेला आहे असं समजून अशा गैरसमजामध्ये कृपाचार्य, कृतवर्मा आणि ashwatthama हे सगळेच तिथून पळून गेले. जेव्हा जे काय घडलेलं आहे, जे अमानुष कृत्य घडलेलं आहे हे पांडवांच्या लक्षात आलं, अर्जुनाच्या लक्षात आलं, तेव्हा अर्जुनानं अश्वत्थाम्याचा पराभव करण्याचा, त्याचा सूड घेण्याचा, त्याचं शिर धडावेगळं करण्याचा धडावेगळं करण्याची प्रतिज्ञा केली आणि त्याचा पांडवांनी सगळीकडेच शोध सुरू केला. रात्रीच्या अंधारात त्याचा शोध सुरू होता आणि सकाळपर्यंत त्यांनी अश्वत्थाम्याला पकडलं, त्याला कैद केलं, त्याला दोरखंडाने जखडलं आणि शिबिराकडे ते घेऊन आले, आपल्या शिबिराकडं ते घेऊन आले. आणि अर्थातच <coughs> ashwatthama सुद्धा चिडलेलाच होता. तो अर्जुनाला म्हणाला की माझ्याशी तू युद्ध कर. मग arjun सुद्धा त्याच्याशी युद्ध करायला तयार झाला. इकडं अश्वत्थाम्यानं अर्जुनावर brahmastra सोडलं आणि त्याला अडवण्यासाठी अर्जुनानं सुद्धा आपल्या धनुष्यातून, धनुष्यबाणातून ब्रह्मास्त्राचा मारा केला. आता ही दोन brahmastra एकमेकावर आदळून संपूर्ण सृष्टीच नाहीशी होईल, नष्ट होईल असं अशी भीती व्यास महर्षींना वाटली आणि ते तिथं आले. आणखीन त्यांनी सांगितलं की तुम्ही दोघंही आपापले अस्त्र, brahmastra मागं घ्या. अर्जुनानं व्यास महर्षींची आज्ञा पाळत आपलं brahmastra पाठीमागं घेतलं. पण दुर्दैवानं अश्वत्थाम्याला मात्र brahmastra पाठीमागं घेण्याचं ज्ञान नव्हतं. त्यामुळं त्यानं शेवटी नाईलाजानंच म्हणता येईल फार तर उत्तरेच्या गर्भावर आपला brahmastra सोडलं, तिकडं वळवलं, brahmastra वळवलं आणि उत्तरेच्या गर्भातील अभिमन्यूचा अंश, लहान बालक, अजून जन्माला न आलेलं बालक तिथं तिच्या गर्भातच मृत्युमुखी पडलं. हे अमानुष आणि नीच कृत्य बघून shrikrishna अत्यंत संतापला आणि त्यानं आपलं सुदर्शन चक्र सोडून अश्वत्थाम्याच्या कपाळावरील चिंतामणी हा दिव्यमणी काढून घेतला आणि अश्वत्थाम्याच्या कपाळावर भळभळती रक्तानं भळभळती जखम ठेवली आणि त्यानं नंतर त्याच मण्याचा वा मण्याच्या साह्यानं उत्तरेच्या गर्भातील बालकाला जीवदान सुद्धा दिलं. तोच पुढं परीक्षित. पांडवांचा निर्वंश झाला नाही. शेवटी श्रीकृष्णाच्या कृपेनं शेवटी पांडव अगदीच निर्वंश न झाले झालेला नाही, पांडवांचा निर्वंश झाला नाही. पण अश्वत्थाम्याच्या कपाळावर आता भळभळती जखम राहिली आणि श्रीकृष्णानं त्याला शाप दिला की सृष्टीच्या अंतापर्यंत कपाळावर भळभळती जखम घेऊन तू भटकत फिरशील. जखमेत भरण्यासाठी, जखमेला थोडासा आराम पडावा म्हणून तेल मागत तू सृष्टीच्या अंतापर्यंत भटकत फिरशील, असा अश्वत्थाम्याला शाप दिला. आणि ashwatthama अजूनही असा भटक भटकतो आहे अशी एक समजूत आहे. खरी की खोटी हे आपणाला निश्चितपणे सांगता येणार नाही, पण ती एक समजूत आहे. शेवटी असं म्हणता येईल की अश्वत्थाम्याची ही प्रतिक्रिया, अश्वत्थाम्यानं केलेलं हे नीच कृत्य, अमानुष कृत्य ही पांडवांनी आणि श्रीकृष्णानं केलेल्या अन्यायी अन्यायी अशा कपटी युद्धाची एक प्रतिक्रिया होती की काय, असा प्रश्न पडतो. मला असा प्रश्न पडतो की एक अश्वत्थाम्याची त्यांच्या अन्यायामुळं निर्माण झालेली प्रतिक्रिया होती की काय, या प्रश्नाचं उत्तर मला अजून मिळालेलं नाही. तुमच्यापैकी कुणी कॉमेंट बॉक्समध्ये या प्रश्नाचं उत्तर दिलं तर त्याचा मी आभारी होईल. धन्यवाद.